सुख म्हणजे नक्की काय असतं हो? कमावलेला चिक्कार पैसा, शेतीवाडी, बंगला, गाडी हे सुख असतं का? तर मित्रांनो, हे सुख अजिबात नसतं. हे क्षणिक आणि भौतिक सुख आहे. म्हणून जिवंत राहण्यासाठी माणसाला जेवढी श्वासाची गरज असते ना मित्रांनो, तेवढीच गरज माणसाला जीवन जगण्याकरता प्रेमाची देखील असते. म्हणून आपल्यासोबत थोडं इतरांसाठी देखील आपण जगून पाहिलं पाहिजे. मित्रांनो, नंतर तुम्हाला कळेल की सुख म्हणजे नक्की काय असतं. आपल्यापुरतं जीवसृष्टीमधील प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव हा स्वतःपुरतं जगतो. परंतु माणसानं जर माणूस म्हणून जर जगलं ना, तर मित्रांनो, तुम्हाला नक्की मी विश्वासानं सांगतो की तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच सुख म्हणजे काय असतं ते तुम्हाला कळेल. ज्या आईवडिलांची मुलं, सून, नातवंड, नातेवाईक भरभरून प्रेम देत असतील ना, तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी की या जगात तुमच्यासारखे फक्त तुम्हीच सुखी. माणसाचा जीवन जगण्याचा मुख्य उद्देशच सुखी जीवनाचा असतो. तो नेहमी सुखप्राप्तीच्या शोधात असतो. परंतु खरं सुख काय असतं हे त्याला जीवनाच्या अंतिम समय कळतं. मनुष्य हा सुखाच्या मागे धावतो व आत्मसुखाला मुकतो. म्हणून सुख म्हणजे नक्की काय असतं हा प्रश्न अनेकांना पडतो, तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच पडतो. म्हणून अतिरिक्त पैसे कमवण्याच्या नादामध्ये तो कुटुंबाच्या सुखाला मुकतो. आपल्या नातेवाईकांचे सुख जे आहे ते सुख देखील त्याला मिळत नाही, त्या सुखाला देखील तो मुकतो, ते सुख तो मिळू शकत नाही. तर उलट तो त्यांचे मन दुखवतो. जे काही करेल, जे काही असेल ते फक्त माझ्यासाठीच असेल आणि इतरांच्या सुखाचे व दुःखाचे मला काय देणे घेणे, अशा प्रकारचं वागणं त्याचं सतत असतं. आणि या वागण्यामुळे काय होतो की सतत तो सुखाच्या शोधात राहतो, परंतु त्याला शांती समाधान त्या सुखाच्या माध्यमातून मिळत नाही. मित्रांनो, ज्या सुखामधून माणसाला आत्मिक समाधान मिळत नाही, शांती मिळत नाही, त्याला आपण खरं सुख म्हणू का? निश्चितच नाही. म्हणून सुख म्हणजे नेमकं काय याचा जर थोडा आपण विचार केला तर त्याचं उत्तर आपल्याला निश्चितच मित्रांनो सापडेल. जो इतरांचं सुख आणि त्या इतरांच्या सुखामध्ये आपलं सुख शोधत नाही ना, अशा विचाराचे लोक स्वतःच दुःख स्वतःवरच ओढून घेतात.
आणि यामुळे होतं काय की हळूहळू जे जवळचे लोक असतात ते जवळचे लोक दूर जायला लागतात. जेव्हा आपल्या लोकांची त्याला गरज असते तेव्हा मात्र त्याच्या सोबतीला कोणीही नसतं. म्हणून जीवनात पैसा किती कमावला पाहिजे आणि त्याला किती महत्त्व आपण दिलं पाहिजे हे ज्याचं त्यांना त्या ठिकाणी ठरवायचं आहे. म्हणून आज आपली हक्काची माणसं जी आहेत ते माणसं टिकवून ठेवणं हे माणसाचं पहिलं काम आहे. ज्या माणसाने माणसं टिकवून ठेवलेत तो माणूस कधीही दुःखी राहू शकत नाही, कारण त्याच्या सोबतीला सगळं गोतावळ असतं. मग सुख दुःखाचा प्रसंग असो की आनंदाचा प्रसंग असो, त्याच्या सोबतीला सगळेच असतात. आणि जो माणसं टिकून ठेवत नाही त्याला दुःखाच्या प्रसंगात तर कोणी साथ देतच नाही, पण त्याला जर स्वतःचा आनंद साजरा करायचा असेल तर त्याच्या आनंदात देखील कोणी सहभागी होत नाही. म्हणून माणसं टिकून ठेवणं, पैसा कमवत असताना माणसं देखील कमावणं हे आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. म्हणून अंतिम समय जेव्हा येते तेव्हा अंतिम समयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्याला आठवतात की आपण जीवनामध्ये काय केलं आणि काय करायचं राहून गेलं. आणि जेव्हा चिडिया चुग गई खेत आणि त्यानंतर जर आपण विचार केला की रक्षण कसं करायचं, तर हा बुद्धिमानी माणसाचं त्या ठिकाणी लक्षण नाही. म्हणून तुम्ही कितीही संपत्ती कमवा, तुम्हाला वर सोबत एक रुपयाचं नाणं देखील घेऊन जाता येत नाही. अंगावरचे कपडे देखील तुम्हाला वर नेता येत नाही. आणि हे ज्याला अंतिम सत्य कळतं तेव्हा तो अशा भौतिक सुखामध्ये त्या ठिकाणी गुरफटून राहत नाही. तो इतरांच्या सुखात आपलं सुख शोधतो आणि जीवनाचा आनंद कसा घ्यायचा आहे तो आनंद शोधण्यामध्ये त्या ठिकाणी तो प्रयत्नशील राहतो. म्हणून अंतिम श्वासापर्यंत हे तुम्हाला मिळणारं सुख आहे. हे सुख तुमच्यापासून कोणीही हिरावून घेत नाही. एखादी जर भौतिक वस्तू असेल तर कोणी चोरून नाही, कोणी हिरावून घेईल तुमच्याकडून, परंतु या माध्यमातून मिळवलेलं जे सुख आहे ना ते सुख मात्र तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि या सुखप्राप्तीच्या शोधात तुम्ही लागल्यानंतर जे सुख तुम्हाला मिळेल ते आयुष्याचे दोन वर्ष तुमचे वाढवेल. लोकांमध्ये तुम्ही आवडते राहाल. परंतु जर इतरांचा तुम्ही तिरस्कार कराल, इतरांना मान सन्मान देणार नाहीत, इतरांच्या त्या ठिकाणी इच्छेला तुम्ही स्थान देणार नाहीत, इतरांना तुच्छ लेखाल, अपमानित कराल, अशा भावनेतून जर तुम्ही मोठं होत असाल तर त्याला मोठं होणं म्हणता येणार नाही, तर तुम्ही अधिक अधिक लहान होत चाललेले आहात. आणि जसजसे तुम्ही लहान व्हाल तशा भावना सुद्धा तुमच्या संकुचित होईल.
दुसऱ्याकरता एक रुपया खर्च करण्याची तुमची मनस्थिती होणार नाही. लहान मुलगा जरी तो कोणाचा रडत असला तर तुमच्या मनाला पाझर फुटणार नाही की त्याला दोन पैशाचा खाऊ देऊ दे, कारण तुमच्या अशा स्वभावाने आणि वागण्याने तुमचं मन काय झालेलं आहे, कठोर झालेलं आहे. आणि कठोर मनामध्ये कस कधीही तुम्हाला आत्मसुख किंवा समाधान किंवा शांती हे मिळूच शकणार नाही. म्हणून मनुष्याने जीवन जगताना आपल्या आपल्याला कशात आनंद मिळतो, आपल्याला सुख कशात मिळतं आणि इतरांच्या सुखामध्ये आपलं सुख आपण कसं शोधायला लागतो हे ज्याला कळतं की इतरांच्या सुखामध्ये आपण सुख शोधायचं, या पातळीपर्यंत जेव्हा मनुष्य पोचतो तो खरा जीवनाचा आनंद त्या ठिकाणी घेत असतो. आमच्या कॉलेजमध्ये एक प्राध्यापक होते, आज ते या जगामध्ये नाहीत. त्यांचा एक किस्सा तुम्हाला सांगतो की पोळ्याचा सण असायचा, त्यांच्याकडे शेतीवाडी आणि बैलाच्या शिंगाला रंग देतो आपण. बैलाच्या शिंगाला रंग देताना तो रंग जर डब्यामध्ये उरला तर तो रंग ते आपल्या स्कूटरला, जी मोटरसायकल स्कूटर त्यांच्याकडे होती, त्या स्कूटरला तो रंग लावायचे. स्कूटर फार जुनी होती आणि सगळा तिचा रंग पॉलिश वगैरे निघून जायचा, तर हे बैलाचा शिल्लक राहिलेला रंग त्याला लावायचा आणि तो रंग मीच वापरला, वाया जाऊ दिला नाही, याचा आनंद त्यांना व्हायचा. आणि ती स्कूटर विचित्रच दिसायची, लाल काळी. आता बैलाच्या रंग शिंगाला रंग कोणता देतो आपण, काळा लाल, आणि ते काळ्या लाल रंगाची स्कूटर त्यांची दिसायची, सगळे लोक हसायचे. परंतु यांना आनंद कशात मिळायचा की मी तो रंग वाया जाऊ दिला नाही आणि तो रंग मी उपयोगी लावला आणि यात सुख शोधायचे. पहा, सुखाच्या परिभाषा लोकांच्या कशा असतात. आयुष्यभर त्यांनी कधीही कपडे नवीन दुकानात जाऊन विकत घेतले नाही किंवा कापड विकत घेतलं नाही, टेलरकडे शिवायला टाकला नाही. तर फुटपाथवर जे जुने कपडे असतात ते जुने कपडेच ते घ्यायचे, स्वस्त घ्यायचे. एवढंच नाही तर आपल्या नातेवाईकांचे जवळचे जे कपडे असतात जुने, तेच कपडे जुने घेऊन यायचे, त्याला अल्टर करायचे आणि मग ते घालायचे. त्यांना आनंद यात होता की मी आता या कपड्याचे पैसे वाचवले. मुलीकडे जायचे, राहायचे आणि तिच्याकडे जे दुधावरची साय काढून जे तूप तयार करायची आणि ती कामवाल्या बाईला द्यायची की हे तूप आमच्याकडून खाणं होत नाही, घेऊन जा. तर लगेच ते टोकायचे की अरे ते तूप आण इकडे, मी गावाकडे जाईल आणि घेऊन जाईल, मी खाईन. म्हणजेच पैसे वाचवण्यामध्ये त्यांना खूप आनंद व्हायचा आणि अशा प्रकारच्या वागण्यातून ते आनंद शोधायचे.
शेवटी जेव्हा अंतिम समय आला तेव्हा कोणीच त्यांच्या सोबतीला राहिला नाही. एवढी प्रॉपर्टी त्यांनी जमवली, मुलांनी सगळी प्रॉपर्टी त्या ठिकाणी आपल्या अधिकारात घेतली आणि मस्त त्या ठिकाणी त्या प्रॉपर्टीचा उपभोग घेत आहे. परंतु या माणसाने तर त्यांनी आपल्या आयुष्यात स्वतः कधीही सुख मिळवलं नाही आणि दुसऱ्यालाही सुख दिलं नाही, म्हणून त्यांची सुखाची परिभाषाच वेगळी होती. आणि अंतिम समयी त्यांना मात्र त्या ठिकाणी दुःखच मिळालं. दुसरे एक सर होते आमचे, की ते सर जे होते तर ते घरी निंबूचं झाड होतं आणि निंबू भरपूर आले की ते बाजारामध्ये घेऊन जायचे आणि त्याला भाव करायचे की नाही इकडे तर हा भाव आहे, माझा हा निंबू हा तू याच भावाचा आहे आणि तू घे. म्हणजे प्राध्यापक माणूस आणि आपण काय करतो आहे, कशात बचत करायची आणि कशात नाही, हे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी कळायचं नाही. घरी कोणी आले तर विचारायचे, दूध आहे का, दूध असेल तर चहा कर. म्हणजे की पद्धत आहे का? म्हणजे कशात बचत करायची आणि कशात आनंद. आनंद हा की माझ्याकडे चार लोक आले पण मी त्यांना चहा पाजला नाही, मी यशस्वी झालो, मी त्यांना चहा पिऊच दिला नाही किंवा पाजला नाही, यातच आनंद. तिसरे गृहस्थ होते, ते माझ्या पाहणीतले आहेत की एक पोळी जर जास्त टाकली तर बायकोवर ओरडायचे, कशाला एक पोळी टाकली जास्त, तेवढं वाया गेलं ना, कोण खायला आता ते, तुला सांगितलं ना तीनच पोळ्या खाणार आहे, कशाला तू जास्तीची पोळी टाकली. म्हणजे सुख कशात, पैसा कुठे वाचवतो, लोकांना कशात आनंद मिळेल हे काही सांगता येत नाही. परंतु जो विचारी माणूस असतो, जो सारासार आपल्या आयुष्याचा विचार करतो, त्याला त्या पातळीपर्यंत पोहोचल्यानंतर त्याला कळतं की नाही, इतरांच्या सुखात आपण जर सुख शोधलं ना तर ते सुख मोलाचं असतं आणि ते आयुष्यभर टिकतं आणि जीवन जगण्याची एक नवीन उमेद तयार करून देतं, हे त्या माणसाला कळतं. म्हणून सुख कशात शोधायचं आणि कशात नाही, सुख कशाला म्हणायचं आणि कशाला नाही, पैसा कुठे वाचवायचा आणि कुठे नाही, कोणाचं मन दुखवायचं आणि कोणाचं नाही, हा तुमचा प्रत्येकाचा आपला आपला विचार आहे, आपलं आपलं मत आहे. म्हणून सुख कसं शोधायचं हे तुम्ही ठरवा. धन्यवाद.